मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरती महाराष्ट्रातलं वातावरण तापल्याचं दिसून येतं. एका बाजूला मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सोडताना शासनानं त्यांच्या हातावरती एक GR ठेवला आणि त्याच्या अन्वये हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला. एका महिन्यामध्ये सातारा गॅझेट सुद्धा लागू केलं जाईल अशा पद्धतीचं आश्वासन सरकारनं दिलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी नेते सुद्धा या मुद्द्यावरती आक्रमक झाल्याचं दिसून येतंय आणि आता ही लढाई कोर्टामध्ये जाईल असं संकेत आता दिसायला लागलेले आहेत. छगन भुजबळ ओबीसी समुदायाचे नेते यांनी असं सांगितलेलं आहे की लवकरच आम्ही कोर्टामध्ये या शासनाच्या नवीन GRच्या विरोधामध्ये धाव घेणार आहोत. दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा कोर्टात एक कॅवेट दाखल केलेला आहे उच्च न्यायालयात आणि सुप्रीम कोर्टामध्ये आणि असं सांगितलंय ओबीसी नेत्यांनी जर या GRच्या विरोधामध्ये जर काही पावलं उचलली तर मराठा समाजाची बाजू कोर्टानं आधी ऐकली जावी अशा पद्धतीचं एक कॅवेट त्यांनी दाखल केलेलं आहे. मात्र आता एक सातत्यानं मुद्दा समोर येतोय तो म्हणजे 1994च्या GRचा. ओबीसींना रिझर्वेशन देण्यासंदर्भातला हा GR होता आणि आता मनोज जरांगे पाटील यांनी असं म्हटलंय की ओबीसी नेत्यांनी जर मराठा आरक्षणाच्या या नव्या GRला जर कोर्टामध्ये आव्हान दिलं तर 1994च्या GRला कायदेशीर आव्हान आम्ही कोर्टात देऊ आणि हा GR रद्द केला जाईल अशा पद्धतीचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. तर मंडळी, हा 1994चा GR नेमका काय आहे आणि हा GR म्हणजे शरद पवार हे मराठा आरक्षणाचे मारेकरी आहेत अशा पद्धतीची एक मांडणी केली जाते. कारण हा GR ज्यावेळी निघाला 1994 साली तेव्हा शरद पवार हे राज्याचे मुख्यमंत्री होते. नेमका हा 1994चा GR काय आहे आणि हा GR आता कळीचा मुद्दा नेमका का बनत आहे आणि मराठा आरक्षणाच्या मार्गामध्ये हा 1994चा GR अडथळा आहे असं का म्हटलं जातं हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात vishaych bhari. मंडळी, आपल्याला एक कल्पना असेल की साधारण 2 वर्षापूर्वी म्हणजे नोव्हेंबर 2023 मध्ये एक घटना घडलेली होती. प्रसिद्ध व्याख्याते नामदेवराव जाधव यांच्यावरती शाईफेक केली होती राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी. याचं कारण म्हणजे त्यावेळी जाधव असे म्हटलेले होते की शरद पवार हे मराठा आरक्षणाचे मारेकरी आहेत आणि 1994चा GR हा शरद पवारांनीच काढलेला आहे. यासोबतच मराठा आरक्षणाचे अभ्यासक असलेले बाळासाहेब सराटे यांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की या GR साठी शरद पवार हेच जबाबदार आहेत आणि शरद पवारांनी समोर येऊन माफी मागितली पाहिजे. आता शरद पवारांवर नेमकं टीका होण्याचं कारण काय, तर 1994 साली आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते शरद पवार आणि त्यांच्या कारकिर्दीमध्येच एक GR निघाला आणि ह्या GRच्या अन्वये मराठा समाज नेमका अडचणीत आला असं का म्हटलं जातं हेच आपण आता समजून घ्यायचं आहे. तर हा सामान्य प्रशासन विभागानं जो GR काढलेला होता याचा नंबर आहे 1093/2167/CR-1419316 अशा प्रकारचा हा नंबर आहे या GRचा. आणि या GRच्या अन्वये आरक्षणाची मर्यादा कुठेतरी वाढवल्याचं दिसून येतं. म्हणजे पूर्वी आरक्षण किती होतं राज्यामध्ये, तर 34% आरक्षण होतं आणि या GR नंतर हे आरक्षण तब्बल 50% झालं. आणि इंदिरा साहनी जजमेंटमध्ये जी आरक्षणाची मर्यादा 50% सांगितलेली होती ही कमाल मर्यादा सुद्धा या GR नंतर ओलांडल्याचं दिसून येतं. आणि असं लक्षात येतं की पूर्वीचं जे 34% आरक्षण होतं ते थेट 16% वाढवून 50% वरती नेण्यात आलं आणि कुठंतरी मराठा आरक्षणाचा जो काही विषय आहे तो इथूनच गुंतागुंतीचा झाला असं आता मानलं जातं.
पूर्वीचं 34% आरक्षण नेमकं काय होतं, म्हणजे हा GR कधी निघालाय तर 23 मार्च 1994 रोजी. याच्या पूर्वीचं 34% आरक्षण हे नेमकं कसं होतं याची वाटणी साधारण आपण आता पाहूया. तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जातीतील बौद्ध धर्म स्वीकारलेल्या ज्या व्यक्ती आहेत यांना 13% आरक्षण होतं. यासोबतच अनुसूचित जमाती ज्या आहेत यांना 7%, भटक्या जाती आणि विमुक्त जमाती ज्या आहेत त्यांना 4% आणि इतर मागासवर्ग म्हणजे ओबीसी जो प्रवर्ग आहे याला 10% असं एकूण 34% आरक्षण होतं. आता 23 मार्च 1994ला जो शरद पवारांच्या कारकिर्दीमध्ये GR निघाला याच्यानंतर आरक्षण कशा पद्धतीने वाढवण्यात आलं हे आपण सुरुवातीला पाहूया. तर याच्यामध्ये साधारणतः विमुक्त जाती आणि भटक्या जमातीमधलं आरक्षण प्रामुख्याने वाढवल्याचं दिसून येतं. यासोबतच ओबीसींचा आरक्षणाचा टक्का सुद्धा वाढलेला आहे. म्हणजे विमुक्त जातींचं जे आरक्षण होतं ते 3% झालं. भटक्या जमाती ज्या आहेत म्हणजे जानेवारी 1990च्या पूर्वी असलेल्या आणि तत्सम 28 जाती यांचं 2.5% आरक्षण करण्यात आलं. यासोबतच भटक्या जमाती म्हणजे धनगर आणि तत्सम जाती यांचं आरक्षण 3.5% आणि भटक्या जमाती म्हणजे वंजारी आणि तत्सम जमाती यांचं आरक्षण 2% झालं. म्हणजे भटक्या आणि विमुक्त जमातींचं जे काय आरक्षण आहे ते एकूण 11% करण्यात आलं, जे पूर्वी 4% होतं. म्हणजे 4% ते 11% म्हणजे जवळपास 7% वाढ या ठिकाणी केल्याचं दिसून येतं. तर दुसऱ्या बाजूला ओबीसीचं आरक्षण जे पूर्वी 10% होतं ते थेट 19% करण्यात आलं. म्हणजे एकूण आरक्षणामध्ये 7% अधिक 9% अशी 16% वाढ झाली आणि यापूर्वी जे 34% आरक्षण होतं ते थेट 50% वाढल्याचं दिसून येतं. यामुळं आरक्षणाची कमाल मर्यादा इथंच पूर्ण झालेली होती आणि शरद पवारांनी 1994 मध्ये हे आरक्षण अशा पद्धतीने वाढवत असताना कुठल्याही नियमाचा वापर केला नाही. इंदिरा साहनी जजमेंटमध्ये असं सांगितलेलं होतं की कुठल्याही समाजाला जर सामाजिकदृष्ट्या आरक्षण द्यायचं असेल तर ट्रिपल टेस्ट वापरली पाहिजे आणि छाननी केल्यानंतरच कुठल्याही समाजाचा आरक्षण लागू केलं पाहिजे. मात्र इथं थेट शरद पवार यांच्या कारकिर्दीमध्ये एका सामान्य प्रशासनाच्या अध्यादेशाद्वारे किंवा GR द्वारे हे आरक्षण अशा पद्धतीने वाढवण्यात आलं. त्यामुळे मराठा समाजाचा शरद पवार यांनी त्या काळामध्ये विचार केला नाही असा आरोप त्यांच्यावरती केला जातो आणि कुठंतरी हा 1994चा जो GR आहे हाच प्रमुख अडसर मराठ्यांच्या आरक्षणामध्ये ठरतोय अशा पद्धतीची मांडणी आता मोठ्या प्रमाणामध्ये होताना दिसून येते. आणि त्याच अनुषंगाने आता मनोज जरांगे पाटील हे असं म्हणतायत की ओबीसी नेत्यांनी जर मराठा आरक्षणासंदर्भातला जो शासनानं नवीन GR काढलेला आहे, आझाद मैदानावरती जो GR काढण्यात आलेला आहे, या GR मध्ये जर काही हस्तक्षेप केला ओबीसी नेत्यांनी तर आम्ही सुद्धा 1994च्या GR ला कोर्टामध्ये आव्हान देऊ आणि हा GR रद्द करण्याबाबतची प्रक्रिया राबवू अशा प्रकारचा इशारा जरांगे पाटील देताना दिसून येतात. आता शरद पवार यांच्यावरती प्रामुख्याने असा आरोप केला जातो की त्यावेळी काही मराठा समाजाची मंडळी सुद्धा शरद पवारांना भेटलेली होती. मात्र असं सांगितलं जातं की पवार त्यांना असं म्हटलेले होते की आपण देणारे आहोत, त्यामुळे आरक्षणाची गरज नाही अशा पद्धतीचं एक अप्रत्यक्ष विधान त्यांनी केल्याचं सांगितलं जातं. आता थेट याचे संदर्भ मिळत नाहीत. मात्र शरद पवार यांनी यावेळी मराठा समाजाचा विचार केला असता आणि हे आरक्षणामध्ये वाढ जर केली नसती तर कुठंतरी आज मराठा समाजाचा सुद्धा अंतर्भाव या आरक्षणामध्ये होऊ शकला असता. आणि अशा प्रकारची टीका सुद्धा आता शरद पवारांवरती मग जाधव असतील आणि बाळासाहेब सराटे यांच्यासारखे अभ्यासक करताना दिसून येतात. आणि एकंदरीत मराठा समाजामध्ये सुद्धा असं एक वातावरण आहे की तेव्हा शरद पवारांना कुठंतरी हे आरक्षण मराठा समाजाला देणं शक्य होतं आणि पवारांनी त्यावेळी विचार केला नाही. त्यामुळं हा 1994चा GR येत्या काळामध्ये नेमकं काय वळण घेतो आणि त्याला कोर्टामध्ये खरंच आव्हान दिलं जातं का, आणि मराठा आणि ओबीसी समुदायामध्ये किंवा ह्या नेत्यांमधली जी काय आता लढाई आहे हे एका बाजूला रस्त्यावर सुद्धा रंगलेली दिसून येतं. एका बाजूला उपोषण सुरू आहेत, मोर्चे सुरू आहेत. मराठा समाजाचं आझाद मैदानातलं उपोषण संपलेलं जरी असलं तरी सुद्धा कुठेतरी रस्त्यावरची लढाई मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचं दिसून येतं. विशेषतः ओबीसी नेते सुद्धा आक्रमक झालेले आहेत. त्यामुळे एका बाजूला रस्त्यावरची लढाई, दुसऱ्या बाजूला कायदेशीर कोर्टातली लढाई, अशा प्रकारची ही आता एक लढाई नवीन युद्धाला तोंड फुटते अशा प्रकारची एक परिस्थिती आहे. आणि सरकार मात्र कुठंतरी ह्याच्यामध्ये कसरत करताना दिसून येत आहे. सरकार एका बाजूला सांगतंय की मराठा समाजाला आम्ही न्याय दिलेला आहे, दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजाला सुद्धा असं सांगितलं जात आहे की तुमच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. तर सरकारची सुद्धा कसरत दिसून येते. मात्र हा 1994चा GR पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलेला आहे आणि या GRच्या पातळीवरती येत्या काळात कोर्टामध्ये नव्याने कायदेशीर लढाई उभी राहते का हेच आपल्याला पाहावं लागेल. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये हा 1994चा जो आरक्षण वाढवणारा GR आहे हा अडथळा ठरतोय का, आणि याला कुठंतरी शरद पवार ते मुख्यमंत्री तत्कालीन हे कारणीभूत आहेत का, किंवा शरद पवार हेच मराठा आरक्षणाचे मारेकरी आहेत का? तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच विशेष भारीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, विशेष भारीचं फेसबुक पेज vishaych bhari FB follow करायला विसरू नका. धन्यवाद.